8 सप्टेंबर ऋषीपंचमी व्रत. ऋषीपंचमीच्या दिवशी काय करावे, काय करू नये, पूजेचे योग्य नियम माहीत असायलाच हवे. जरूर ही एक वस्तू नक्की दान करा. हिंदू धर्मात दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 5व्या तिथीला ऋषीपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी सप्तऋषींची पूजा करण्याची परंपरा अनेक वर्षापासून सुरू आहे. पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे व्रत पाळले जाते. ज्या स्त्रिया या दिवशी उपवास करतात आणि पूजा करतात त्यांची जाणून बुजून केलेली पापे नष्ट होतात असा समज आहे. ऋषीपंचमीला गंगा स्नानाला विशेष असे महत्त्व आहे. जाणून घेऊया तर ऋषीपंचमीचा शुभ मुहूर्त, दान आणि या दिवशी कोणती काळजी घ्यायला हवी. पंचांगानुसार यंदा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:37 सुरू होईल आणि 8 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:58 समाप्त होईल. त्यामुळे उदयतिथीनुसार ऋषीपंचमीचे व्रत 8 सप्टेंबरलाच पाळले जाणार आहे. ऋषीपंचमीला काय करायला हवे किंवा काय करावे? ऋषीपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. चौरंगावर गंगाजलाने भरलेला कलश ठेवा. सप्तऋषीचा फोटो किंवा मूर्ती ठेवा आणि उदबत्ती, दिवा, नैवेद्य इत्यादी ठेवा. ऋषीपंचमीच्या मंत्रांचा जप करा आणि ऋषीपंचमीची कथा जरूर ऐका. ऋषीपंचमीच्या दिवशी ब्राह्मणांना दान अवश्य करा. अनेक जण या दिवशी उपवास करतात. शक्य असल्यास गंगा स्नान करावे. पूजेसाठी तुळशीची पाने, कुश, रोळी, चंदन, अक्षत, फुले इत्यादींचा वापर करावा. दिवसभर शुद्ध राहा आणि कोणतेही पाप करू नका. ऋषीपंचमीला काय करू नये? अशुद्ध अन्न म्हणजेच मांस, मासे, अंडी इत्यादीचे सेवन करू नका. नकारात्मक विचार टाळा. खोटे बोलणे, कोणाशीही खोटे बोलू नका. रागावू नका. अनैतिक कृत्य म्हणजे कोणतेही अनैतिक कृत्य करू नका.
ऋषीपंचमीला या वस्तूंचे नक्की दान करा. ऋषीपंचमीच्या दिवशी व्रत करणाऱ्या महिलांनी सप्तऋषीची पूजा केल्यानंतर दान करावे. असे मानले जाते की या व्रताचे लवकर फळ मिळते आणि या दिवशी ब्राह्मणाला केळी, तूप, साखर आणि केळी दान करा. तसेच आपल्या क्षमतेनुसार दक्षिणा द्या. यामुळे लोकांना ब्राह्मणांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील समस्यापासून मुक्ती मिळते. ऋषीपंचमीचे महत्त्व. ऋषीपंचमीच्या दिवशी ऋषीमुनींचे आशीर्वाद घेतल्याने ज्ञान आणि बुद्धी वाढते. या दिवशी केलेल्या पूजेने पापांचा नाश होतो. ऋषीपंचमीच्या दिवशी पूजा केल्याने आयुर्मान आणि आरोग्य वाढते. याशिवाय अविवाहित मुली सुखी विवाहित जीवनासाठी ऋषीपंचमीचे व्रत ठेवतात. ऋषीपंचमीच्या दिवशी कश्यप, अत्री, भारद्वाज, वशिष्ठ, गौतम, जमदग्नी आणि विश्वामित्रा या 7 ऋषींची पूजा केली जाते. हे 7 ऋषी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे अंश मानले जातात. हे वेद आणि धार्मिक ग्रंथाचे लेखक आहेत. असे मानले जाते की हे व्रत केल्याने सर्व प्रकारच्या पापापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख शांती मिळते.